मेथीच्या पराठ्यामध्ये मिसळा एक सिक्रेट साहित्य, जेणेकरून पराठा दोन ते तीन दिवस जरी आपण प्रवासामध्ये घेऊन गेलो तर असाच मऊ राहील, चवीलाही मस्त होईल. मुलांच्या डब्यात द्या, प्रवासात न्या किंवा चहासोबत खा. मस्त असे चवीचे पराठे. आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी सुद्धा गोल पराठे बनवण्याची एक खास ट्रिक या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे.
नमस्कार मंडळी, मी सुरेखा आणि Devdarshan Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज आपण अतिशय सोपी, झटपट होणारी आणि त्याशिवाय घरात उपलब्ध असलेल्या मोजक्या साहित्यात बनणारी अशी रेसिपी पाहूया.
ती म्हणजे मेथीचे पराठे. तर मीडियम साईजची जुडी घेऊन अशा प्रकारे तोडून घेतलेली आहे. तर आपल्याला हे पाना पानाच घ्यायचे आहे, मेथीचे देठ घ्यायचे नाही. आता ही तोडून घेतलेली मेथी आपल्याला धुवून घ्यायची आहे. मेथी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर एखादी गाळणीमध्ये ही मेथी आपल्याला पाणी निथळण्यासाठी ठेवायची आहे. पूर्णपणे पाणी निथळल्यानंतर बारीक अशी आपल्याला ही मेथी चिरून घ्यायची आहे. अगदी बारीकच ही मेथी चिरायची आहे. तर पराठ्यासाठी आपल्याला ही मेथी खूप बारीक चिरायची आहे, म्हणून चिरल्यानंतर पुन्हा चिरून घ्यायची आहे. या प्रकारे मेथीची भाजी चिरून झालेली आहे.
आता आपल्याला थोडीशी मूठभर कोथिंबीर सुद्धा घ्यायची आहे.
कोथिंबीर सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पाना पानाच घ्यायची आहे, जास्त जाड देठ घ्यायची नाही. आता कोथिंबीर सुद्धा चिरून घेतलेली आहे. त्यानंतर एक असा पसरट बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये ही चिरलेली कोथिंबीर आणि चिरलेली मेथी टाकायची आहे. आता एक कप हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दाबून घेतलेलं आहे. मेथीची भाजी सुद्धा एक कप होती म्हणून एक कप गव्हाचं पीठ घेतलं. पाव कप बेसन पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ. चवीनुसार तीन हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून हे वाटून घेतलेलं आहे या प्रकारे, किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही कुटून घेऊ शकतात बारीक असं. आता या पिठामध्ये घरात असलेले काही मसाले टाकू. ती म्हणजे चिमूटभर हळद, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मिरची पावडर. तर आपल्या चवीनुसार मिरची पावडर वापरायची आहे. आपण हिरवी मिरची सुद्धा वापरलेली आहे, पण लाल मिरची पावडर घातली तर पराठ्याला रंग छान येतो. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा ओवा. ओवा अशा प्रकारे हातावरती क्रश करून घातला ना, ओव्याची चव आणखीनच रेसिपीमध्ये छान येते. म्हणून असं साधारण काही सेकंदसाठी चोळून घेतला ओवा आणि मग तो ओवा या पिठामध्ये टाकायचा आहे.
आता मेथीचे पराठे हे जास्त वेळासाठी मऊ राहण्यासाठी पराठ्याचं जे सिक्रेट आहे ना ते म्हणजे पाव कप दही. दही असं हे पिठामध्ये टाकलं तर पराठे हे दोन ते तीन दिवसापर्यंत सुद्धा आपण प्रवासामध्ये नेले तरी सुद्धा मऊ राहतात. दही टाकल्यानंतर साधारण अर्धी पळी तेल घालायचं आहे आणि सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मळून घ्यायचं आहे. मळण्यासाठी आपल्याला पाण्याची जास्त गरज भासत नाही. पाणी न वापरता अशाच प्रकारे हे पीठ जे आहे ह्या मेथीच्या भाजीमध्ये आणि ह्या दह्यामध्येच मळलं जातं. अशा प्रकारे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याची गरज भासली तरच वापरायचं आहे. आता फक्त या ठिकाणी साधारण पोहे खाण्याचा एखाद चमचा पाणी घेतलेला आहे आणि फक्त एवढंच पाणी वापरून हे पीठ पूर्णपणे असे ओलं झालेलं आहे आणि मळून घेते. जास्त पाणी हे पीठ मळताना वापरू नका, शक्यतो नाही वापरलं तर काही हरकत नाही. आता पीठ हे मळून झालेलं आहे. त्यानंतर पिठाला छान स्मूथपणा येण्यासाठी थोडंसं अगदी तेल हाताला लावून घ्यायचं आहे आणि मग पीठ अशा प्रकारे मस्त हे चोळून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवू आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी असंच झाकून हे राहू देऊ. वीस मिनिटं झालेले आहे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. घाई असेल तर दहा मिनिटांसाठी सुद्धा आपण हे ठेवू शकता. आता पराठे बनवायला सुरुवात करूया. म्हणून उंडे करून घ्यायचे आहे छोटे छोटे. जसे आपण पराठे बनवतो त्या साईजनुसार उंडे करत आहे. हाताला अगदी थोडंसं तेल लावून घेतलं म्हणजे हाताला कणिक ही चिटकणार नाही. तर असे सुरुवातीलाच उंडे करून घेतले तर एकसारखे असे पराठे होतात.
एवढ्या ह्या कणिकपासून आठ उंडे झालेले आहे पराठ्याचे. उंडे एकसारखे असे करून घेतलेले आहे. त्यानंतर पराठे करायचे आहे.
पहिला पराठा मी तुम्हाला करून दाखवते. उंडा घेतलेला पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे. कोरडी कणिक घ्यायची आपल्याला. त्यानंतर पोळपाटावरती ठेवायचं आहे. छोटीशी लाटीही लाटायची आहे. या प्रकारे तेल घ्यायचं आहे. थोडंसं तेल त्या लाटीला लावून घेते. थोडंसं पीठ टाकायचं आहे कोरडं. दुमडून घेतल्यानंतर जास्त तेलही लावायचं नाही, हाताला चिटकलेलं तेलच तेवढंच लावलेलं आहे. पुन्हा दुमडून घेतलेलं आहे आणि पिठामध्ये पुन्हा बुडवून घ्यायचं आहे. आता अगदी अलगद हाताने हा पराठा आपल्याला लाटायचा आहे. लाटी ही त्रिकोणी होती म्हणून अशी थोडीशी गोलाकारामध्ये आपल्याला लाटत घ्यायची आहे, म्हणजे लगेचच ती गोल होते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पराठा हा गोल होत आहे. पराठा लाटत असताना एकाच ठिकाणी आपल्याला जास्त लाटायचं नाही, तर सगळ्या बाजूंनी व्यवस्थित असा हा लाटून घ्यायचा आहे. असा पातळ सरस पराठा हा लाटायचा आहे.
तर आता हा पराठा गोल आहे, तुम्ही असा सुद्धा राहू देऊ शकता किंवा याला आणखीनच गोलाकारमध्ये देण्यासाठी किंवा नवीन शिकणारे असेल तर नवीन शिकणाऱ्यांना गोल चपात्या किंवा गोल पराठा हा जमत नाही. अगदी परफेक्ट आकार येण्यासाठी अशा काठांचं घरात असलेलं ताट, प्लेट किंवा अशा एखादी बाउल घ्या आणि त्याच्याने अशा प्रकारे हे कापून घ्या. म्हणजे पराठा तुम्ही पाहू शकतात किती मस्त गोल गरगरीत असा दिसत आहे. आणि ह्या उंड्याचं पुन्हा उंड्यामध्ये लावायचं आहे आणि पराठा लाटून घ्यायचा आहे. मस्त एकसारखे गोलाकारामध्ये आणि पातळसर असे आपले पराठे होत असतात. तर आता हा पहिला पराठा हा ताटामध्ये काढते, आणखी पराठे लाटून घेते. तर हे जे पराठे आहे ना मेथीचे, अजिबात एकमेकांना चिटकत नाही, म्हणून आपण असे जास्तीचे पराठे सुद्धा एकच वेळेस लाटून घेतले तर काही हरकत नाही. आणखी मी तुम्हाला दुसरा पराठाही बनवून दाखवते जवळून. लाटी लाटून घ्यायची आहे छोटीशी, अगदी थोडंसंच तेल घेतलेलं आहे, एकच वेळेस हाताला लावून ते तेल लावायचं आहे. असं तेल तुम्ही लावू शकतात किंवा स्किपसुद्धा करू शकतात. पण अशा प्रकारे जर का पराठा केला तर आणखीनच जास्त वेळ मऊ राहतो. अशी लाटी ही केल्यानंतर कोरडी कणिक लावायची आहे आणि अलगद हाताने पराठा हा लाटून घ्यायचा आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी हा जो व्हिडिओ आहे मेथीच्या पराठ्याचा खूप असा उपयुक्त आहे, कारण नवीन शिकणाऱ्यांना पहिली गोष्ट तर चपात्या असो किंवा पराठे असो व्यवस्थित असे ते गोलाकारामध्ये लाटता येत नाही. तर चपात्या किंवा पराठे तुम्ही अशा प्रकारे घरातील कोणत्याही ताटाने किंवा एखादी अशा बाउलने कट करून मस्त चपात्यासुद्धा गोलाकारामध्ये करू शकतात आणि पराठेसुद्धा असे गोल पराठे दिसायलाही छान दिसतात आणि वाटतही नाही की नवीन शिकणारे आहे, नवशिके आहे, त्यांनीही पराठे बनवलेले आहे. मेथीच्या पराठ्याला आपण थोडंसं जास्त पीठ लावूनही लाटत असतो, म्हणून तो एकमेकांना अजिबात चिटकत नाही. अशाच प्रकारे सगळे पराठे मी लाटून घेते. आता पराठे हे लाटून झालेले आहे. मी तुम्हाला सुरुवातीला दाखवते, पराठा हा एकही चिटकलेला नाही. सगळे पराठे तुम्ही पाहिले. आता पराठे आपल्याला शेकायचे आहे, म्हणून गॅसवरती तवा ठेवला. तवा कडकडीत असा गरम होऊ द्यायचा आहे, मगच पराठे शेकायचे आहे. तर मैत्रिणींनो, आणखी नवीन शिकणाऱ्यांसाठी तिसरी टिप्स पराठे शेकण्याची. तुम्ही जर का नवशिकाऊ असले तर ही टिप्स वापरा. पराठे शेकायला हात जडतो, हाताने पराठे भाजले जात नाही, तर उलथण्याचा वापर करा. आता तवा हा कडकडीत असा गरम झालेला आहे. तव्यावरती पराठा टाकला. जर का अनुभवी आपण असलो तर अशाच प्रकारे हातानेच आपण पटापट हे पराठे शेकून घेतात, चपात्या किंवा पराठे. पण नवीन शिकणारे असले तर अशा प्रकारे उलथणं हे जमत नाही, तर मग अशा प्रकारे चमच्याचा वापर करायचा, उलथण्याचा वापर करायचा आणि त्याच्याने पराठे आपल्याला शेकून घ्यायचे आहे. पराठा थोडासा शेकून झाल्यानंतर त्यावरती तेल, बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि असा उलथून पालथून मस्त पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे.
पराठे शेकत असताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि मोठ्या फ्लेमवरती पराठे शेकायचे आहे. जर का चटके लागत असले तर मग थोडीशी कमी करू शकतात, पुन्हा मोठी करून घ्यायची आहे गॅसची फ्लेम. पहिला पराठा हा शेकून झालेला आहे. अशाच प्रकारे बाकीचेही पराठे सगळे मी शेकून घेते. अगदी बराबर हे पराठे शेकले जातात कारण आपण आधीच हे लाटून ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे सगळे हे पराठे शेकून झालेले आहे. तुम्ही पाहू शकतात रंगही मस्त असा आलेला आहे पराठ्यांना आणि सगळे पराठे शेकून झालेले आहे. ह्या प्रकारे एकदम मऊ सॉफ्ट असे हे आणि पटकन हे पराठ्याची रेसिपी होत असते. जर का आपल्याला प्रवासामध्ये न्यायचं झाले पराठे तर अशा प्रकारे पराठे जर का बनवून आपण नेले तर अशा हातावरती घेऊन पटकन ते प्रवासामध्ये खाताही येतात. किती सॉफ्ट झालेले आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. प्रवासामध्ये दोन ते तीन दिवसासाठी आरामशीर हे पराठे टिकतात चांगले, किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हे पराठे बनवून देऊ शकता. एक नाही तर सगळेच पराठे मस्त असे गोल आकारामध्ये दिसत आहे आणि दिसायलाही रंगही छान आलेला आहे. असेच हे पराठे मऊ राहता, अजिबात हे कडक होत नाही किंवा घशातही अडकत नाही खाताना. एकदम सॉफ्ट असे हे पराठे लुसलुशीत तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि ही पराठे बनवण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर का तुम्हाला कुठेतरी थोडासा सुद्धा आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला असलेले घंटीचे बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी पाहता येईल. तर मुलांच्या टिफिनमध्ये अशा प्रकारे रोल करून आपण ठेवले, यासोबत टोमॅटो सॉस किंवा चटणी किंवा असे नुसते सुद्धा लहान मुलं असले ना आपले तसं नुसता सुद्धा पराठा त्यांना देऊ शकता. अगदी पटकन होणारी आणि पोटभरीचा हा पदार्थ आहे, त्याशिवाय पौष्टिक सुद्धा आहे. तर नक्कीच तुम्ही मुलांना बनवून द्या किंवा सकाळी चहासोबत खायला, नाश्त्याला खायला किंवा छोट्या मोठ्या भुकेसाठी संध्याकाळी जेवणामध्ये अशा प्रकारचे पराठे आपण बनवू शकतो.
तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी आवडल्यास तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच असलेले घंटीचे बटनसुद्धा क्लिक करा. असं क्लिक केल्यामुळे काय होईल ना, मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ पाहता येईल.
मिळेल. म्हणून त्या.
मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.